आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
अचानक घरावर दगड पडत असल्यामुळे मसनेरवाडी गावकरी परेशान. अंधश्रद्धेच्या प्रश्नावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीची गावाला भेट. गंगाखेड तालुक्यातील मसनेरवाडी गावातील एका कुटुंबावर दिवसाभरातून एकदा तरी दगड पडत असताना मसनेरवाडी गावातील सर्व कुटुंब चिंताग्रस्त असल्यामुळे मसनेरवाडी परिसरातील गावातील चर्चेला उधाण आले असता मसनेरवाडी गावातील नागरिकांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना फोनवरून संपर्क करतात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारी सदस्य माननीय मुंजाजी कांबळे, गंगाखेड शाखा कार्याध्यक्ष माननीय प्रकाश शिंगाडे, पत्रकार राहुल साबणे यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन मसनेरवाडी गावातील नागरिकांचे प्रॉब्लेम समजून घेत या प्रसंगी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गंगाखेड शाखा कार्याध्यक्ष माननीय प्रकाश शिंगाडे यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना घरावर दगड पडत असलेल्या घरांची पाहणी करून अंधश्रद्धेवर मार्गदर्शन अंधश्रद्धा निर्मूलन समितीची भूमिका विशद केली. मसनेरवाडी गावातील घरावर पडत असलेले दगड गावातीलच असून त्यांच्या घरावर दगड पडत आहेत. हे कुटुंब अत्यंत चिंताग्रस्त असल्यामुळे गावातील नागरिकही या घराजवळ येऊन दगडाविषयी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करत असत. अचानक पडत असलेल्या दगडांवर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी समाज प्रबोधन करत काही वेळा पुरता विश्वास जिंकला, परंतु यापुढे घरावर दगड पडली तर आणि काय करावे असा प्रश्न गावकऱ्यांना पडला होता. मसनेरवाडी गावातील गावकरी चिंताग्रस्त असल्यामुळे आजूबाजूच्या गावातही दगड पडण्याच्या चर्चेला उधाण आले होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.